राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या ठळक बातम्या. नमो शेतकरी, पिक विमा, कर्जमाफी, PM किसान, हवामान अंदाज, बाजारभाव अशा अनेक ताज्या बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. सव्वीस लाख लाडक्या बहिणींचे मानधन रोखले, छाननीचे काम सुरू. दोन कोटी एकोणतीस लाख बहिणींचे मानधन मात्र सुरूच. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मिळणार दरमहा दोन हजार रुपये. कमवा आणि शिका. विद्यापीठासह विविध महाविद्यालयात योजनेची व्याप्ती. योजनेबद्दल अधिक माहिती पुढे व्हिडिओमध्ये बघा. लाडकींच्या पडताळणीसाठी पर्यायी यंत्रणा. अंगणवाडी सेविकांनी फेरतपासणीस दिला नकार. आता महिला व बालकल्याण विभाग करणार बहिणींची पडताळणी. बाजार समितीत शेतमालाची आवक वाढली. सोयाबीनच्या दरामध्ये साठ रुपयांनी वाढ. हरभऱ्याचा सर्वसाधारण भाव पाच हजार नऊशे रुपये एवढा आहे, तर सोयाबीन हमी भावात मागील वर्षीच्या तुलनेत चारशे छत्तीस रुपयांची वाढ करून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये जाहीर केला आहे. ई पीक पाहणी सर्व्हरला पंचवीस दिवसानंतर गती, केवळ चौदा टक्के शेतकऱ्यांच्या नोंदी. सर्व्हरची गती वाढली आहे, त्यातील तांत्रिक अडचणी दूर झाल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणीसाठी पुढे यावे. पंधरा सप्टेंबरपर्यंत ह्या नोंदी कराव्या. बत्तीस हजार आठशे त्र्याहत्तर कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणी घेत आहेत योजनेचा लाभ. पडताळणीत उघडत्या तीन हजार अडुसष्ट लाभार्थ्यांची होणार पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्या खात्यात पगार आला का? महाराष्ट्र सरकारकडून जे वेतन अधिकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिलं जातं, सव्वीस तारखेला त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल अशी माहिती अजित पवार यांनी दिली. तर दुसरीकडे एस टी बस कर्मचाऱ्यांचा पगारही आज होणार आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का? दरम्यान गणपती उत्सवामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांच्या खात्यात सायंकाळपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. लोकेशन कळणार कसे? ट्रॅकिंग ॲप सुरू होणार कधी? हा प्रश्नच. आगारातून बसेसच्या एकशे बहात्तर फेऱ्या सुरू, अडोतीस बसेसमध्ये व्ही टी एस प्रणाली. उडीद पिकावर किडींचा प्रादुर्भाव वाढल्याने पीक असे पिवळे पडले. पिकांवर किडींचा प्रादुर्भाव वाढला. मोदकांचा आकार तोच, भावात झाली वाढ, मागणीही वाढली. बाप्पांचा आवडता आहे मोदक. विक्रेत्यांकडून मोदक तयार करण्याची होते घाई. दोन दिवसात निर्णय घ्या, अन्यथा मुंबईत धडकू, मनोज जरांगे यांचा इशारा. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. काठी उगारली तर सरकारच उलथवून टाकणार. अजिंठ्याच्या गणेश मूर्तींना पर जिल्ह्यातून होतीये मागणी. वीस टक्के दर वाढल्यानंतरही बारा हजार मूर्तीची झाली बुकिंग. पीओपी मूर्तीची मागणी वाढली.
सही झाली, आजपासून टॅरिफ लागू. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठा निर्णय घेतला आहे. अमेरिका सत्तावीस ऑगस्टपासून भारतीय आयातीवर अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ लादणार आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नवीन कार्यकारी आदेशानुसार हे पाऊल उचलण्यात आले आहे. रशियाकडून भारताची तेल खरेदी सुरूच राहणे ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी चिंतेची बाब असल्याचे अमेरिकेचे म्हणणे आहे. विरोधानंतरही दोन लाख सत्तावीस ग्राहकांच्या घरात स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटर युगाची सुरुवात. वीज वापरात पारदर्शकता असल्याचा दावा. लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आणि शेतकरी महासन्मानच्या प्रतीक्षेत. शेतकरी संघटनांकडून राज्य सरकार विरोधात संताप. चार महिन्यांनी दोन हजार रुपये असे सहा हजार रुपये खात्यावर होतात जमा. या लाडक्या बहिणींचे मानधन थांबवले. आजची मोठी बातमी. राज्य सरकारने काही लाडक्या बहिणींचे मानधन थांबवले, कारण सव्वीस लाख चौतीस हजार महिला ह्या अपात्र ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या कागदपत्रांची तपासणी होईपर्यंत या लाडक्या बहिणींचे मानधन थांबवण्यात आले, असे महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. तपासणीनंतर ज्या महिला पात्र ठरतील त्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येईल. आता दोन कोटी एकोणतीस लाख पात्र महिलांना मानधन सुरू आहे. शिंदे समितीला सहा महिन्यांची मुदतवाढ. बैठकीनंतर मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. हैदराबाद आणि सातारा गॅझेटबाबतचा आढावा या बैठकीत घेतला, अशी माहिती त्यांनी दिली. तसेच या गॅझेटसाठी गठीत करण्यात आलेल्या न्या शिंदे समितीला आता आणखी सहा महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असंही त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकरी संघर्ष समिती अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईत आंदोलन करणार, कैलास पाटील यांची माहिती. राज्यात उद्या मुसळधार पावसाचा अंदाज. जिल्हा यादी थोडक्यात बघूयात. सातारा घाटमाथा इथे आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट इशारा जारी करण्यात आला. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. याशिवाय नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा इथेही येलो अलर्ट दिला आहे. राज्य सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या काळात कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. यात सातबारावर कांदा पिकाची नोंद नसलेले अनेक शेतकरी वंचित होते. या शेतकऱ्यांना आता अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. राज्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपयांचे अनुदान मिळणार आहे.
शेतकरी कर्जमाफी योग्य वेळी देण्याचे अर्थमंत्र्यांचे पुन्हा आश्वासन. अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी संदर्भात पुन्हा एकदा भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या या विधानानंतर दिवाळीपर्यंत कर्जमाफी जाहीर होईल अशी अपेक्षा काहींनी व्यक्त केली. शेतकरी गेल्या वर्षभरापासून कर्जमाफीची वाट पाहत आहेत. आधीच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची चिंता पावसामुळे आणखी वाढली आहे. राज्यातील नऊ लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून सरकारकडून त्यासाठी कमी मदत मिळणार आहे. तसेच पीक विम्याचाही लाभ मिळणार नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. मात्र अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केले की आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाही. जेव्हा आश्वासन दिले जाईल तेव्हा कर्जमाफी नक्की दिली जाईल, मात्र ती योग्य वेळी जाहीर होईल असे अजित पवार यांनी पुन्हा सांगितले. ई पीक पाहणी न केल्यास हे पाच लाभ होणार बंद. ही आहे शेवटची तारीख. ई पीक पाहणी केली नाही तर शासकीय अनुदान, नुकसान भरपाई, पीक विमा, विविध शासकीय योजना तसेच भावांतर योजना यासारखे लाभ बंद होऊ शकतात, कारण ई पीक पाहणीचा डाटा फार्मर I D सोबत जोडला जाणार आहे आणि कुठल्याही योजनेच्या लाभासाठी फार्मर I D यापुढे आवश्यक असणार आहे आणि हे आपण पीक विमा भरताना अनुभवलं आहे. महायुती सरकारची आज या निर्णयांना मंजुरी दिली. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पास मान्यता. भूसंपादनाकरिताही मान्यता. बीड जिल्ह्यात आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार. त्यानुषंगाने पदे निर्मिती व या न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता. विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबवणार. गणेश चतुर्थीला म्हणजे आजपासून राज्यात मुसळधार पाऊस. पंचवीस जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट. कोकण, घाटमाथा, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोकण, घाटमाथा, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा सर्वाधिक प्रभाव मुंबई, कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा परिसरात जाणवण्याची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट बघा. कोकण व मुंबई परिसर मुसळधार पावसाची शक्यता. येलो अलर्ट हा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसासह ढगांचा गडगडाट आणि विजांची शक्यता. मराठवाडा विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस. येलो अलर्ट हा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि हलका ते मध्यम पाऊस हा बीड, लातूर, धाराशिव. उत्तर महाराष्ट्र विजांचा कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. येलो अलर्ट हा नाशिक, घाटमाथा भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव.
विदर्भ, वादळी वाऱ्यांसह पावसाचा जोर, येलो अलर्ट हा नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा. कोरडे जिल्हे पाऊस नाही हा अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम येथे स्वच्छ आकाश आणि उन्हाचे दर्शन होण्याची शक्यता. सत्तावीस ऑगस्ट राज्यात पावसाचा जोरदार प्रवेश. राज्यातील बहुतांश भागात सत्तावीस ऑगस्ट रोजी पावसाचा जोरदार प्रकोप होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी वातावरण प्रसन्न असो की ओलसर, बाप्पाचा उत्सव उत्साहात साजरा व्हावा यासाठी सर्वांनी सुरक्षिततेचे भान ठेवणे गरजेचे आहे. राज्यातील या बाजारात लाल आणि पांढऱ्या कांद्याला समाधानकारक भाव बघा. आजचे बाजारभाव. काल सव्वीस ऑगस्ट रोजी लासलगाव बाजारात उन्हा कांद्याची आठ हजार सहाशे पन्नास क्विंटलची होऊन कमीत कमी सहाशे रुपये तर सरासरी दीड हजार रुपये दर मिळाला. तर आज देखील याच बाजारात सरासरी याच दराप्रमाणे दर मिळेल. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी सोन्याचे दर पाच हजार रुपयांनी वाढले. आजचे भाव बघूयात. आज चोवीस कॅरेट सोन्याचे दर एक लाख दोन हजार साठ रुपये आहेत. दिवाळीपूर्वीच जीएसटी दरात फेरबदल होण्याची शक्यता, जीडीपी वाढ शक्य. किनवट तालुक्यात पंचावन्न पॉईंट तेहतीस कोटींचे पीक कर्ज वाटप. राष्ट्रीयीकृत बँकांचा यंदाही कर्ज वाटपात हात आखडता. गणेश मंडळांना घरगुती दराने मिळणार वीज, अधिकृत वीज पुरवठा घेण्याचे महावितरणचे आवाहन. ड्रीम इलेव्हनचा करार अखेर संपुष्टात. रिअल मनी गेम्सवर गदा आल्याने निर्णय, तीनशे अठ्ठावन्न कोटींचा करार रद्दबातल. भारतात टिकटॉक खरंच सुरू झालं का? तर भारतात टिकटॉकची लिंक ओपन होत असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तसेच सरकार यावरची बंदी लवकरच उठवणार असल्याचंही बोलले जात आहे. या चर्चामुळे एक्सवर टिकटॉक ट्रेंडिंगवर आले आहे. मात्र याची भारतात पुन्हा सुरुवात होणे खूपच अवघड आहे. इंस्टाग्राम आणि अनेक स्टार्टअप कंपन्यांनी सोशल मीडियाची जागा व्यापली आहे. तसेच टिकटॉकनेही काही अधिकृत माहिती न दिल्याने तूर्तास अशा गप्पा या निव्वळ गप्पाच आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? तर योजनेच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, पण मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा दोन हजार रुपयाचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरीही अंतिम आणि खात्रीशीर तारीख फक्त अधिकृत घोषणेनंतरच स्पष्ट होईल. गाई आणि म्हशी घेण्यासाठी सरकार देणार अनुदान. राज्य सरकार गाई म्हशी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे. या योजनेत शेतकऱ्याला दोन देशी किंवा संकरित गाई खरेदी करण्यासाठी सरकार पन्नास टक्के अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये अनुदान देणार आहे, तर दोन म्हशींच्या गटासाठी पन्नास टक्के एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस रुपये अनुदान दिले जाईल. दुसरीकडे अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना दोन गाई आणि दोन म्हशींसाठी अनुक्रमे एक लाख सतरा हजार सहाशे अडोतीस हजार रुपये आणि एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये पंच्याहत्तर टक्के देणार आहेत.
ऑगस्ट महिन्यात एक हजार नव्या शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड के सी सी कार्ड कर्ज मंजूर करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. किसान क्रेडिट कार्ड पोर्टल अंतर्गत सर्व बँकांनी जास्तीत जास्त कर्ज प्रस्ताव मंजूर करून आपले उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. तुमच्या जिल्ह्यातील अपडेटसाठी तुमचा जिल्हा कमेंट करा. मागील आठवड्यात झालेल्या पावसामुळे हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली आहे.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.